नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी वाचन लेखन प्रोग्राममधील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अनुस्वार असलेले शब्द पाहूया. चला तर मग सुरू करूया. अम,
अम,
अमचा उच्चार ऱ्हस्व आहे, म्हणजे उच्चार तात्काळ केला जातो, लवकर केला जातो. आता अम असलेले शब्द पाहूया. अनुस्वार असलेले शब्द. अंग,
अंग,
अंश,
अंश,
अंदाज,
अंदाज,
अंबारी,
अंबारी,
अंगठी,
अंगठी,
अंगण,
अंगण,
अंधार,
अंधार,
अंतिम,
अंतिम,
अंतरंग,
अंतरंग,
आंबा,
आंबा,
आंबट,
आंबट,
आंधन,
आंधन,
आंधळा,
आंधळा,
आंघोळ,
आंघोळ,
उंबर,
उंबर,
उंच,
उंच,
उंची,
उंची,
ओंजळ.
ओंजळ.
आता अनुस्वार म्हणजे काय ते समजून घेऊया. बघा, या ठिकाणी क अधिक अम बरोबर कम तयार झालेला आहे, परंतु लिहिताना आपण काय करतो, क अधिक अम ऐवजी फक्त त्याच्या डोक्यावर अनुस्वार लिहित असतो आणि तो तयार होतो कम. अशाच पद्धतीने खचं ख अधिक अम बरोबर खम, ख अधिक त्याच्या डोक्यावर अनुस्वार देतो आणि खम असा तयार होतो. अशाच पद्धतीने सर्व मुळाक्षरांना अनुस्वार देऊन कसे वाचतात लिहितात ते पाहूया. मुळाक्षरांना अनुस्वार देऊन वाचन मी पुढे वाचेल, तुम्ही माझ्या मागे म्हणायचं आहे. कम,
कम,
खम,
खम,
गम,
गम,
घम,
घम,
चंग,
चम,
छंग,
छम,
जंग,
जंग,
झंग,
झंग,
टन,
टन,
ठंग,
ठन,
डन,
डन,
ढन,
ढन,
नन.
नन.
तन,
तन,
थन,
थन,
दन,
दन,
धन,
धन,
नन,
नन,
पं,
पन,
फन,
फन,
बम,
बम,
भम,
भम,
मम,
मम,
यम,
यम,
रम,
रम,
लम,
लम,
वम,
वम,
शम,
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 सं,
सन,
हं,
हं,
ळं,
ळं,
क्षं,
क्षं,
ज्ञं.
ज्ञ.
अशा पद्धतीने सर्व मुळाक्षरांना अनुस्वार देऊन अशा पद्धतीने लिहितात आणि वाचतात. अनुस्वार असलेले काही शब्द पाहूया. मी पुढे वाचेल, तुम्ही माझ्या मागे म्हणायचं आहे. कंठ,
कंठ,
कंप,
कंप,
कांदा,
कांदा,
किंवा,
किंवा,
कुंड,
कुंड,
कुंभ,
कुंभ,
खंड,
खंड,
खंडू,
खंडू,
खांब,
खांब,
खांदा,
खांदा,
खिंड,
खिंड,
खुंट,
खुंट,
गंध,
गंध,
गंज,
गंज,
गंगा,
गंगा,
गुंड,
गुंड,
गेंडा,
गेंडा,
गौंड,
गौंड,
घंटा,
घंटा,
चंदा,
चंदा,
चंद्र,
चंद्र,
चंपा,
चंपा,
चेंडू,
चेंडू,
चंग,
चंग,
छंद,
छंद,
जंगी,
जंगी,
झेंडू,
झेंडू,
झेंडा,
झेंडा,
झुंड,
झुंड,
झोंबी,
झोंबी,
डंक,
डंक,
डंका,
डंका,
ढंग,
ढंग,
ढोंग,
ढोंग,
ढोंगी,
ढोंगी,
तंटा,
टंटा,
तोंड,
तोंड,
थंड,
थंड,
थेंब,
थेंब,
थंडी,
थंडी,
दंग,
दंग,
दंड,
दंड,
दंगा,
दंगा,
दिंडी,
दिंडी,
धंदा,
धंदा,
धुंद,
धुंद,
नोंद,
नोंद,
निंदा,
निंदा,
पंख,
पंख,
पंजा,
पंजा,
पंखा,
पंखा,
फंड,
फंड,
फांदी,
फांदी,
बंद,
बंद,
बंड,
बंड,
बांध,
बांध,
बंदी,
बंदी,
भुंगा,
भुंगा,
भेंडी,
भेंडी,
मेंढी,
मेंढी,
मंजू,
मंजू,
मंत्र,
मंत्र,
मुंज,
मुंज,
रंग,
रंग,
रंक,
रंक,
रांग,
रांग,
रंभा,
रंभा,
लंब,
लंब,
लांब,
लांब,
लिंबू,
लिंबू,
लोंढा,
लोंढा,
वंश,
वंश,
वांगे,
वांगे,
विंचू,
विंचू,
शंभू,
शंभू,
शिंपी,
शिंपी,
शिंग,
शिंग,
शेंडी,
शेंडी,
शेंगा,
शेंगा,
संत,
संत,
संप,
संप,
संधी,
संधी,
सिंधू,
सिंधू,
सिंह,
सिंह,
सोंग,
सोंग,
हंस,
हंस,
हंडा,
हंडा,
हिंग,
हिंग,
कंटाळा,
कंटाळा,
किंमत,
किंमत,
कुंपण,
कुंपण,
कोंबडी,
कोंबडी,
कोंडाणा,
कोंडाणा,
गंमत,
गंमत,
गंभीर,
गंभीर,
चंदन,
चंदन,
चंचल,
चंचल,
चांगला,
चांगला,
चांदोबा.
चांदोबा.
चांभार,
चांभार,
चिंचोके,
चिंचोके,
चिंचोळा,
चिंचोळा,
जांभूळ,
जांभूळ,
जिवंत,
जिवंत,
जोंधळा,
जोंधळा,
टेंगुळ,
टेंगूळ,
डोंगर,
डोंगर,
तंदूर,
तंदूर,
तोंडली,
तोंडली,
तांदूळ,
तांदूळ,
तांबडा,
तांबडा,
नंबर,
नंबर,
नंतर,
नंतर,
पंगत,
पंगत,
पांढरा,
पांढरा,
पिंजरा,
पिंजरा,
पिंपळ,
पिंपळ,
बंगला,
बंगला,
बंदूक,
बंदूक,
बांगडी,
बांगडी,
भंडारा,
भंडारा,
भांडण,
भांडण,
भांगडा,
भांगडा,
मंगळ,
मंगळ,
मंजूळ,
मंजूळ,
मंजूर,
मंजूर,
मांजर,
मांजर,
मुंबई,
मुंबई,
मंदिर,
मंदिर,
रंजक,
रंजक,
लंपास,
लंपास,
लंगोट,
लंगोट,
लांडगा,
लांडगा,
लंगडी,
लंगडी,
लांबट,
लांबट,
संपत,
संपत, संगत,
संगत, संगीत,
संगीत,
संचित, सांबर,
संचित, सांबर,
सुंदर,
सुंदर,
हंटर,
हंटर,
हंगाम,
हंगाम,
कोळंबी.
कोळंबी.
अशा पद्धतीने जे आपण शब्द पाहिले ते वहीत लिहायचे आहेत आणि आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायचे आहेत. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.